मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 1 रुपयामध्ये साधी संत्रा गोळीसुद्धा येत नाही, परंतु तुम्ही जर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मित्र असाल तर तुम्हाला 1050 एकर जमीन 1 रुपया प्रतिवर्ष भाड्याने मिळू शकते. होय, हे झालेलं आहे. परवाच्या दिवशीची बातमी आहे. बिहारमध्ये 1050 एकर इतकी मोठी जमीन ही 1 रुपया प्रति एकर इतक्या भावाने दर वर्षाला फक्त 1 रुपया भाडं भरायचं आणि 33 वर्षासाठी एवढी मोठी जमीन नरेंद्र मोदी यांनी आपले परममित्र असलेल्या गौतम अदानींना दिलेली आहे. बरं, 1 रुपयामध्ये जमीन द्यायला गौतम अदानी काय फुकटमध्ये अख्ख्या बिहारचा विकास करणार आहेत का? तर नाही, तिथं ते पॉवर प्लांट टाकणार आहेत. आता ते पॉवर प्लांट टाकून जी वीज तयार करणार, म्हणजे ह्यांनी जमीन घेतली 1 रुपयामध्ये, पण वीज तयार केल्याच्या नंतर ही वीज करोडो, लाखो करोडो अब्जावधी रुपयाला विकणार आहे. कारण एका युनिटचा भाव असेल 6 रुपये. असे अब्जो युनिट हे वर्षाला विकतील आणि अब्जाधीश हे ऑलरेडी झालेलेच आहेत. ते ते एवढे पैसे कमवणार आहेत. कशाच्या बळावर? हे गोरगरिबांची जमीन लुटल्याच्या बळावर. हे व्हिडिओ बघा, तुम्हाला ही जमीन आहे ती जी जमीन अदानीला त्यांनी देऊन दिलेली आहे. या शेतकऱ्यांकडून जमिनी घेतल्या, बंजर आहे, ही काही नापीक जमीन आहे, उपजाऊ नाही आहे म्हणून ही जमीन घेतली. इथे तुम्हाला घरं दिसत आहेत, ग्रीनरी दिसते आहे, झाडं दिसत आहेत. 10 लाख आंब्याचे झाडं या जमिनीवर, 10 लाख. तुम्ही विचार करा, हे आंब्याचे झाडं पण याच्यामध्ये कापले जाणार आहे. एकीकडे आपले पंतप्रधान साहेब एक पेड माँ के नाम करत आईच्या नावाने रडत असतात. तुम्ही आईच्या नावाने, माझ्या आईच्या नावाने एक झाड लावा म्हणून तुम्हाला इमोशनल आवाहन करतात आणि इकडे 10 लाख झाडं यांनी आपल्या मित्राच्या नावाने दान करून टाकलेले, आता ते फुकून टाकणार. म्हणजे 1 रुपयामध्ये काय केले देऊन, तर ऑक्सिजन विकून प्रदूषण खरेदी करण्याचा हा मामला आहे. याशिवाय ज्या शेतकऱ्यांची, ज्या लोकांची इथे जमीन गेलेली आहे ते लोक काय म्हणतायत ऐका तुम्ही.
जब हम लोग कागज निकालने लगे तब हम लोग को पता चला कि किसी को एक ही जमीन का 40 लाख दिया है, तो किसी को 25 लाख दिया है, तो कोई को 20 लाख दिया है, किसी को 1 करोड़ दिया है। तब हम लोग को भंडाफोड़ हुआ।
जो जितने में मैनेज हो गया उसको उतने में कर लिया, जो जितने में डील कर पाए।
हो गया, कर लिया गया।
हाँ, जैसे हुआ डील हुआ, क्या हुआ नहीं हुआ, हम लोग तो गए नहीं वहाँ डील करने के लिए, लेकिन अपने मन से जाकर के भूअर्जन पदाधिकारी किया कि कौन किया, हम लोग तो अफसर है नहीं।
लोक म्हणतात आम्हाला पैसे पण नाही मिळालेले आहेत, आम्हाला याचा मोबदला पण नाही मिळाला, आम्हाला माहीत पण नव्हतं हे काय कशासाठी जमीन वापरणार आहे. काही लोक म्हणतात आमच्याकडून पेन्सिलनी सह्या करून घेतल्या कागदावर, आम्हाला पेनच दिला नाही. आता काय गरीब गोरगरीब जनता आहे, त्यांच्याकडे पेन असणार आहे का? पेन्सिल आणली म्हणे आणि करा सह्या केल्या म्हणे आणि नंतर आमच्या डुप्लिकेट सह्या त्यांनी मारल्या म्हणे कागद बदलवून. हे प्रकार झालेले आहेत साहेब.
आणि हे बिहारमध्ये झालेलं आहे. आता मी तुम्हाला या अदानीला आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तेत आल्यापासून यांनी आपला पूर्ण भारत आणि महाराष्ट्र कसा विकायला काढलेला आहे याचा पूर्ण हिशोब देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
सेठ जी आ गए, सेठ जी आ गए, सेठ जी आ गए, सेठ जी की जय हो, सेठ जी की जय हो।
अरे भाई कौन है ये?
यही मेरे मालिक है, यही मेरे पूजनीय है, यही मेरा रिमोट कंट्रोल है, मेरा और कोई रिमोट कंट्रोल नहीं है।
सुरुवातीला मलाही असं वाटत होतं की हे काय बाबा, राहुल गांधी खूपच अदानी अदानी करतात, नुसतं अदानीचं नाव घेतात, हे अदानीसाठीच चाललेलं आहे, अदानीसाठीच सगळे कायदे बनवले जातात, अदानीलाच हे दिलं जात आहे, सगळा फायदा अदानीला करून दिला जात आहे. मला असं वाटायचं की उद्योगपती आहे, त्याच्यामुळे खूप लोकांना रोजगार मिळतो आणि त्यामुळे सरकारने उद्योगपतींना थोडी बहुत तर मदत करायला पाहिजे, असं मला खरंच वाटत होतं. पण जर मी सगळ्या बातम्या शोधल्या आणि जे काय आता पुढे येते ना ते पाहिलं तर मी शॉक झाले आहे की अदानीला ह्या लोकांनी काय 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 दिलंय. तुम्हाला अजून एक उदाहरण सांगते, मुंबईमधलंच थोडक्यात सांगते. मुंबई एअरपोर्ट हे अदानीला दिलेले आहे. पूर्वी हे मुंबई एअरपोर्ट GVK नावाची कंपनी चालवत होती. ह्या कंपनीवर पहिले ईडीची कारवाई बसवली, ईडीची इन्क्वायरी सुरू झाली, त्यांनी घोटाळा केला असं काहीतरी कारण दिलं आणि मग त्यांच्याकडून ती काढून घेतली, मुंबई एअरपोर्ट काढून घेतलं आणि ते अदानीला देण्यात आलं. त्या कंपनीला पुढे त्या कंपनीचं काय सापडलं का, तर अजून त्याचं काही बातम्या आलेल्या नाही आहे. म्हणजे असं कुठल्याही कंपनीवर आरोप करायचे, ती कंपनी बंद पाडायची असली ना त्याच्यावर आरोप करायचे आणि मग लोकच म्हणायला लागले अरे हे फालतू आहे, फालतू आहे, फालतू आहे, झालं, ती कंपनी अदानीला जाते. नवी मुंबई एअरपोर्ट, हे एअरपोर्ट अख्खच्या अख्खं अदानीला कवडीमोल भावामध्ये जमिनी दिलेल्या आहेत. बरं, ज्या कवडीमोल भावामध्ये सरकार जमीन देतं तर कमी भावामध्ये अदानींनी पण तिकीट द्यायला पाहिजे ना, तिथे एंट्री द्यायला पाहिजे लोकांना, तिथे स्वस्तामध्ये द्यायला पाहिजे, तर नाही, सगळ्यात जास्त महाग यांच्या गोष्टी असतात. मुंबईमधले हे दोन एअरपोर्ट झाले. पहिले तर अदानी एअरपोर्ट सेक्टरमध्ये नव्हतंच, त्याच्यानंतर त्यांनी कायदा केला. या पहिले असं होतं की एअरपोर्ट, विमानतळं हे त्याच कंपन्यांनी हँडल करावे ज्यांना एक्सपिरियन्स आहे, है ना, काही फ्रॉड होऊ नये, काही चुकीच्या गोष्टी होऊ नये, नीट हँडल व्हावं म्हणून. पण नंतर त्यांनी कायदा बनवला, बदलवला एव्हिएशनसाठीचा आणि त्यात क्लॉज टाकला की आता या ठिकाणी अशाही कंपन्या आपण घेऊ शकतो ज्यांनी पूर्वी एअरपोर्टमध्ये काहीच काम केलेलं नाही आहे, पण आता त्यांना करायचं आहे. आणि हा क्लॉज फक्त आणि फक्त अदानींसाठी होता. ह्या क्लॉज टाकल्याबरोबर अदानीला मुंबई एअरपोर्ट गेलं, नवी मुंबई एअरपोर्ट गेलं, ते पण तयार झालेलं आहे. मुंबईमधलं अजून सांगते, धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट.
इथल्या या सगळ्या इलेक्शनमध्ये जे लोक म्हणतात ना पैसा वापरला, पैसा वापरला, हा पैसा कोणी दिला असेल तुम्ही फक्त विचार करा. आशियामधला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे अदानी आणि हा फक्त गेल्या 5-10 वर्षामध्ये झालेला आहे. याच्या आधी श्रीमंत व्यक्तींची लिस्ट जर तुम्ही काढली तर अदानी कुठच्या कुठेही नव्हता. 10 वर्षामध्ये असं काय केलं त्यांनी, कुठली टेक्नॉलॉजी आणली की ज्याच्यामुळे श्रीमंत झाला? असं म्हणतात की जर एखादी व्यक्ती श्रीमंत होत असेल तर ते श्रीमंतीचं कारण असावं डोकं, टेक्नॉलॉजी वापरली, स्वतःची बुद्धी वापरली तर. पण जर का खाणी म्हणजे सरकारी जमिनी, लोकांच्या जमिनी आहेत ना, ही भूमी आहे, खाणी किंवा त्याच्या आतमध्ये असलेलं जे काही पेट्रोल आहे किंवा कोळसा आहे किंवा अजून वेगवेगळे, ज्याच्यामध्ये सरकार एक एक रुपयाला तुम्हाला जमीन देते आणि त्याच्यावरून पैसे कमवून तुम्ही अब्जाधीश होत असाल तर याच्यामध्ये त्या माणसाचं काही डोकं नाही आहे. त्या माणसांनी इथल्या करोडो लोकांना उल्लू बनवलेला आहे सरकारला हाताला धरून, आणि या सरकारने पण उल्लू बनवलेला आहे, एवढाच त्याचा अर्थ होतो. एवढा पैसा असल्यामुळे ह्या इलेक्शनमध्ये खूप पैसा वापरला आणि आता त्याची परतफेड करावी लागेल ना. मग जसं इलेक्शन झालं तसं धारावीचा रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट अदानीला मिळाला डिसेंबरमध्ये. आता अदानी हा रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट तिथं रिडेव्हलप करणार, ठीक आहे. धारावीमधल्या लोकांना जर का तिथे 1000 एकरची जमीन आहे तर 800 एकरमध्ये जर का त्यांनी केलं तर एक्सेस जो एरिया राहतो तो पूर्णपणे ती व्यक्ती कशीही वापरू शकते. म्हणजे जर 800 एकरमध्ये घरं बांधले अदानींनी तर 200 एकर इतक्या जमिनीवर मोठे मोठे ते इमारती बांधतील आणि 200 एकरवर इमॅजिन करा मोठे मोठे टॉवर बांधले तर अब्जावधी करोडो लाखो करोडो रुपये अदानी याच्यामधनं कमवणार आहे. बरं, याच्या बदल्यात अदानी किती लोकांना रोजगार देते तुम्ही बघून पण हे, मी पहिले तुम्हाला त्यांच्या कंपन्यांची नाव देते, मग आपण येऊया की हे लोक किती लोकांना रोजगार देतात. त्यानंतर नागपूरमध्ये बुटीबोरीचा प्रकल्प अदानीकडे आहे, नागझिरा पॉवर प्लांट अदानीकडे आहे. त्याच्यानंतर मुंबईमधलंच सांगते, आज जनसुनावणी आहे. NRC ही नॅशनल रेयॉन कॉर्पोरेशन म्हणून गव्हर्नमेंटची कंपनी होती, ही कंपनी सीख होती, ठीक आहे, म्हणून ती त्याच्यानंतर अदानीनी घेतली. आता ही कंपनी अदानीनी जेव्हा घेतली तेव्हा असं ठरलेलं होतं की या ठिकाणी, आणि तुम्हाला इथे बातमी पण दिसत असेल, या ठिकाणी होणार होतं ते म्हणजे वर्ल्ड क्लास लॉजिस्टिक पार्क होणार होतं. लॉजिस्टिक पार्क होणार होतं म्हणजे खूप लोकांना काहीतरी चांगला रोजगार मिळेल असं. पण नाही, आता काय ठरवलंय अदानी, सिमेंटचा प्लांट. ह्या सिमेंटच्या प्लांटमध्ये जे केमिकल वापरलं जाईल, हवेमध्ये इतकं मोठं प्रदूषण होईल, मुंबईकर, अख्ख्या मुंबईकरांना याचा त्रास होणार आहे. तिथल्या लोकांनी काल परवाचीच बातमी आहे ही, प्रोटेस्ट केलेला आहे, Maharashtra villagers protest upcoming Adani cement plant. आणि तिथे प्रोजेक्ट चालू आहे, आज त्याची जनसुनावणी आहे, बघूया त्याच्यावर काय होते. तर त्याच्यानंतर मुंबईला इलेक्ट्रिसिटी कोण प्रोव्हाइड करतं? दोन कंपन्या आहेत, टाटा आणि अदानी. अदानीमध्ये काम करणारे लोक जे तिथे आहेत ना मुंबईला, अदानीमध्ये काम करणारे अदानीचे एम्प्लॉई जे मुंबईत राहतात ते सुद्धा अदानीचं मीटर स्वतःच्या घरावर लावू इच्छित नाही, कारण त्यांनाही माहिती आहे की ही वीज महागडी आहे टाटाच्या विजेपेक्षा. स्मार्ट मीटरच्या नावाने देशाची त्यांनी लूट तर लावलेलीच आहे. तुम्हाला पहिल्यांदा म्हणणार तुम्हाला बिल कमी येणार आणि नंतर लोकांनी सांगितलंय किती लोकांनी केसेस केलेल्या आहेत की स्मार्ट मीटर लावल्याच्या नंतर अव्वाच्या अव्वा बिल आलेलं आहे. तर हे जे काही चाललेलं आहे, इलेक्ट्रिसिटी मुंबईला हेच देत आहे. त्याच्यानंतर दिघी पोर्ट मुंबईपासून जवळ असलेलं हजारो एकरची ती जमीन आहे. हे दिघी पोर्ट आधीच्या गव्हर्नमेंटच्याच एका कंपनीकडून त्यांनी विकत घेतलं, कवडी मोल भावात विकत घेतलं. इतकी सुंदर जागा आहे आणि तिथे त्यांनी 4 वर्ष झाले काहीच डेव्हलपमेंट केलेलं नाही, काहीच केलेलं नाही आहे. तिथले जे आधीच्या कंपनीचे कामगार असतात, जेव्हा अशी कंपनी ॲक्वायर होते कामगार तेच राहतात, ते बिचारे कंप्लेंट करून करून परेशान आहे. त्यांचा 1 रुपयानी सुद्धा पगारवाढ होत नाही आहे, 4 वर्ष झाले, कारण की तिथं काही डेव्हलपमेंटच करत नाही आहे अदानी. इतके परेशान झालेले आहे हे लोक या अदानीमुळे. या बातम्या मेनस्ट्रीम मीडिया तुम्हाला दाखवणार नाही, कारण की जो माणूस जर काही एशियामधला सगळ्यात मोठा एवढा श्रीमंत होऊ शकतो तो माणसाने या सगळ्या मीडियावाल्यांना पैसे देऊन तोंड बंदून करून घेतलं करायला लावलेले आहे. पण काळजी करू नका, मी आहे आणि मी कायम जे बरोबर आहे त्याच्या बाजूने या महाराष्ट्राला वाचवण्यासाठी, या देशाला वाचवण्यासाठी म्हणून जे जे केलं पाहिजे ते करणार आहे. तुम्ही विचार करा, एक एक रुपयामध्ये हे लोक इतक्या अदानीला जमिनी देत आहे. हे अदानी काय खूप मोठं चॅरिटी सुरू केलेली आहे का? करोडो रुपयाचा प्रॉफिट करून माझे खूप चांगले खूप जवळचे लोक अदानीमध्ये काम करतात आणि मी तुम्हाला गॅरंटीनी सांगते, या लोकांना विचारला अहो किती लोकांना तुम्ही रोजगार देता एवढं हे करून. आता बिहारचं हे उदाहरण देते, 1 रुपयाची जमीन घेतलेली आहे, या ठिकाणी किती लोकांना रोजगार मिळणार आहे माहिती आहे का? म्हणजे ऑन रोल 150 ते 200, मला आतून मिळालेली माहिती आहे 200 पण खूप मोठा आकडा आहे. ते म्हणाले 150 लोकांना रोजगार मिळू शकतो आणि बाकीचे मग ते टेम्पररी असतील की नाही, 2-4 महिन्यासाठी हमाल कामगार वगैरे ते प्लांट होईपर्यंत. म्हणजे तिथले जे लोक आहेत जे आज तिथे बिचारे राहत आहेत, आपलं गाव आहे, त्यांचं शेत आहे, ते थोडंफार आपल्याला पोटाला लागेल तेवढं तांदूळ तर पिकवत असतील. आता ते त्या विस्थापित होणार, बरेच लोकांना पैसे नाही मिळणार, त्यांना हे म्हणणार की तुम्हाला तुमच्या पोरांना इथे रोजगार मिळेल. आणि तुमच्या पोरांना रोजगार मिळेल म्हणजे काय, त्यांना काय व्हाईट कलर जॉब नाही मिळत लॅपटॉपवर काम करायचं, त्यांना रोजगार तिथं माती खणायचंच मिळणार आहे किंवा गिट्टी फोडायचंच मिळणार आहे, त्याच्याशिवाय दुसरा रोजगार यांना मिळत नाही. आणि त्यांना रोजगार मिळावा म्हणून का तिथे शाळा उभारलेली आहे, का तिथं कॉलेज उभारलेलं आहे, की वर्ल्ड क्लास टेक्नॉलॉजी सेंटर उभारलेलं आहे, हे काहीच केलेलं नाही आहे यांनी. त्यामुळे हे अदानी या देशाला जे पोखरण्याचं काम करत आहे हे उघड पाडलं पाहिजे. आज सत्तेत बसलेले नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, हे तुमचं आणि माझं काम करत नाही आहेत.
ते फक्त आणि फक्त ह्या मोठ्या उद्योगपतींचं काम करत आहेत आणि हे उद्योगपती हे सरकार चालवत आहे. या इलेक्शनमध्ये जर ते जिंकले असतील ना, हे जे पैसे वाटून जिंकलेले आहे, यांना पैसा कोणी प्रोव्हाइड केला याचा फक्त तुम्ही विचार करा. आणि म्हणून मी म्हणत असते की तुम्हाला परत परत जर का मतदान करायच्या वेळेला पैसे घरापर्यंत आले ना, पैसे घ्या, कारण की तो तुमचा आमचा पैसा आहे. ठीक आहे, मी म्हणत नाही की पैसे घेऊ नका, प्रत्येकाला खूप लोकांना जाऊ हे असते. पैसे जर का आलेच आणि तुम्हाला कोणी न मागता दिले तर त्यांना तुम्हाला वाटलं की घ्यावं, काहीच हरकत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. पण मी तुम्हाला सांगते, मतदान यांना करू नका, कारण हा पैसा यांचा नाही आहे, यांनी या देशाची आणि राज्याची वाट लावलेली आहे. पुढे सांगते, मुंबईमध्ये मोतीलाल नगर रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट आहे, त्याच्यानंतर दुग्धालयाची जमीन आहे, ती सुद्धा जमीन अदानीला दिलेली आहे. खूप मोठे मी तुम्हाला सांगते, मदर डेअरीची जमीन ही पण अदानीला दिलेली आहे. धारावीचं तर अजून शॉकिंग हे आहे की 2018ला म्हणजे धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट, धारावीचा हा जो काही स्लम एरिया आहे याला रिडेव्हलप करण्यासाठी गव्हर्नमेंटनी हे केलेलं होतं की आपल्याला याला नवीन तयार करायचं आहे म्हणून. तर त्याच्यासाठी वेगवेगळ्या कंपन्या आपले टेंडर फाईल करतात की नाही, की आम्हाला हे करायची इच्छा आहे. एक कंपनी होती सेकलिंग टेक्नॉलॉजी म्हणून, ही कंपनी सरकारला पैसे देणार होती 7,200 कोटी आणि अदानीनी बीड केलं होतं. अदानी आता देणार आहे 5,069 कोटी. 5,000 कोटी कुठे आणि 7,000 कोटी कुठे? तर ही जी 7,000 कोटी देणारी कंपनी आहे तिला डिस्कार्ड करून टाकलं आणि ही जी 5,000 कोटी देणारी कंपनी आहे अदानी, ह्या कंपनीला घेतलं, ह्या कंपनीला धारावीचं टेंडर दिलं. आता जिथं सरकारचा स्वतःचा फायदा होता, म्हणजे सरकारच्या तिजोरीत, जनतेच्या तिजोरीत पैसे आले असते जास्तीचे, ती कंपनी त्यांनी नाकारली आणि अदानीला दिलं. कशासाठी दिलं अदानीला? हे तुम्हाला सगळे इलेक्शनमध्ये पैसे प्रोव्हाइड करतात का, हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. आणि हे ज्या प्रकारे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या साधनसंपत्तीचं शोषण या कंपनीने लावलेलं आहे ते थांबवायचं असेल तर आपण बोलत राहिलो पाहिजे. परवाच्या दिवशीची ही बातमी आहे. काय आहे, अदानीच्या कोळसा खाणीबाबत जनसुनावणी होती, नागरिकांनी उधळून लावली. भाजप आणि कॉंग्रेस या ठिकाणी दोन्ही एकत्र आले. खूप चांगली गोष्ट आहे हे, कारण की तिथे राहणारे लोक होते. चंद्रपूर या एरियामध्ये, नागपूर, चंद्रपूर, भाजपचेही लोक तिथे राहतात, कॉंग्रेसचे राहतात. त्यांना माहिती आहे की इथे जर का यांचा कोळशाचा खाण प्रकल्प सुरू झाला ना तर अख्खच्या अख्खं हे प्रदूषित होणार आहे आणि याचा परिणाम त्यांच्याही आयुष्यावर होईल, त्यांच्या पुढच्या पिढींच्याही आयुष्यावर होईल. ते म्हणतायत की इथे अदानीला ते जमीन देऊ नका. अनेकांना वाटतं की अदानी काय करतंय, तर अदानी खूप लोकांना रोजगार देतं. भावांनो आणि बहिणींनो, मी तुम्हाला सांगून देते, अब्जावधी करोड महाराष्ट्रातलीच मी तुम्हाला वाचून दाखवली, एवढी जमीन आहे, हजारो हजारो. मुंबईमधलं तर केवढा, म्हणजे मी तर म्हणते 30% गेलेलं आहे मुंबई, दिघीमधलं गेलेलं आहे, खाली गोव्यापर्यंत गेलेलं आहे, नागपूरमध्ये गेलेलं आहे. एवढं हे करून अदानी अख्ख्या देशभरामध्ये किती लोकांना रोजगार देते, तर जास्तीत जास्त 30,000 लोकांना रोजगार देत असेल. एकीकडे आपले नरेंद्र मोदी म्हणतात 2 कोटी लोकांना आम्ही दरवर्षी नवीन रोजगार निर्माण करून नाही करत. हे अदानी पण, अरे निदान या ठिकाणी या 140 कोटी जनता आहे, 1 कोटी लोकांना तर देतो का? 4 कोटी 5 कोटी लोकांना तर रोजगार दिला पाहिजे होता अदानी आणि अंबानींनी. एवढे मोठे नाव आहेत की नाही? पण नाही, हे रोजगार नाही देत. आणि तुम्ही त्यांना विचारा, अदानीमध्ये काम करणाऱ्या लोकांना दरवर्षी कॉस्ट कटिंगच्या नावाने किती लोकांना हे लोक काढून टाकत आहेत. का तर म्हणे आम्हाला कॉस्ट कटिंग करायची, जसं काय भिकेचे डोळा लागलेले. कॉस्ट कटिंग नाही, याला म्हणतात प्रॉफिटेबिलिटी. कधी पण लक्षात घ्या, हे भांडवली लोक असतात ना, हे यांच्या कुठल्याच कामगारांना कितीही व्हाईट कलर असू दे, करोड करोडचे जॉब, ज्यांना 40-40 लाखाचा पगार होता, त्या लोकांना सुद्धा त्यांनी काहीही कारण नसताना काढून टाकलेला आहे. का तर जास्तीत जास्त पैसा आमच्याजवळ राहिला पाहिजे, जेणेकरून यांना राजकारण्यांना पण द्यायचा आहे. पण ह्याने काय होतंय माहिती आहे का, हा काही वेगळा धंदा नाही आहे अहो. आपल्या जमिनी आहे, आपला देश, आपलं राज्य, याची अशी वाताहात, इथल्या प्रदूषण किती होतंय हे बघा. डेव्हलपमेंट झाली पाहिजे, प्रोजेक्ट्स उभे राहिले पाहिजे, इलेक्ट्रिसिटी निर्माण झाली पाहिजे, पण त्याच्यातनं जनतेला पण मिळालं पाहिजे, ज्यांच्या जमिनी घेतल्या त्यांना पण मोबदला मिळाला पाहिजे. पण असं न होता जर का त्यांना भिकेला लावून हा माणूस जर का श्रीमंत होत असेल तर हे एकदम चुकीचं आहे. याच्याविरोधात आवाज उठवतच राहिलं पाहिजे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कुठलाच गोदी मीडिया, कुठलाच मराठीमधला पण मीडिया याच्यावर बोलत नाही आहे. खरं तर यांचं काम आहे बातम्या दाखवणं. मी पत्रकार नाही आहे, पण मला खरंच असं वाटतं की ज्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे त्या पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करत राहिलं पाहिजे. यासाठीच माझा प्रयत्न असेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही चॅनलला आर्थिक मदत करू शकता. धन्यवाद.